शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार राज्यभरामध्ये आज महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन हे सुरू करण्यात आलं आणि आज या BULDHANA जिल्ह्यामध्ये आंदोलनामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे या राज्यातील भ्रष्ट आणि नैतिकता गमावलेल्या मंत्र्यांचे देखावे आणि लोकप्रतिनिधींचे देखावे या ठिकाणी दाखवले गेले. मुळात मला असं वाटतं एक शेर आहे की बस एक ही उल्लू काफ़ी है बर्बाद गुलिस्ता करने को, बस एक ही उल्लू काफ़ी है बर्बाद गुलिस्ता करने को, यहाँ हर शाख पे उल्लू बैठा है, अंजाम गुलिस्ता क्या होगा. अशी परिस्थिती मला असं वाटतं की महाराष्ट्र सरकारची आज झालेली आहे, अवघ्या महाराष्ट्राची झाली आहे. आज जे काही महायुतीचे मंत्री आणि लोकप्रतिनिधी सत्तेमध्ये जी लोकं आहेत ती ज्या पद्धतीने वागतायत, कोणाच्या नावाने डान्स बार आहेत, कोणी त्या ठिकाणी पैशांच्या बॅगा घेऊन बसलंय, कोणी अघोरी विद्या जादूटोणा करतंय आणि कोणी त्या ठिकाणी सामान्य लोकांवर हात उचलतंय, मारहाण करतंय, स्टंटबाजी करतंय. अशा प्रकारचं जे काही चित्र आहे अवघ्या महाराष्ट्रामध्ये आज यांनी हे तयार करून ठेवलंय. आज महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल आहे, अनेक ठिकाणी अतिवृष्टी आहे, काही ठिकाणी पाऊस नाहीये, अनेक ठिकाणी राज्यामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालाय, ज्यामुळे आज शेतकरी अडचणीत सापडलाय. त्या शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य माणसाचं, महिलांच्या सुरक्षेचं काहीही घेणं देणं या सरकारला नाही. हे स्वतःच्याच सत्तेच्या मस्तीमध्ये मशगूल आहेत. या सरकारने झोपेचं सोंग घेतलंय, त्याच्यामुळे त्यांना जाग येण्याचा प्रश्नच नाही. किमान मुख्यमंत्र्यांनी हतबलता सोडून या मंत्र्यांना तर कुठलीही नैतिकता राहिलेली नाही, नैतिकता असती तर यांनी राजीनामे दिले असते, पण किमान आता मुख्यमंत्र्यांनी तरी हतबलता सोडून या मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे आणि महाराष्ट्राला निदान या सगळ्यामधून सोडवलं पाहिजे असं मला वाटतं. यासाठी आज हे आंदोलन करण्यात आलेलं होतं. आज किमान राज्यभरामध्ये या राज्यातील सर्वसामान्य लोकांनी ज्या पद्धतीने आक्रोश करून दाखवून दिलाय की राज्यातली काय वाताहत झाली, परिस्थिती झाली, ही पाहिल्यानंतर तरी आता तरी या मंत्र्यांनी राजीनामे द्यावेत किंवा मुख्यमंत्र्यांनी यांचे राजीनामे घ्यावे.